तर नमस्कार प्रेक्षक मित्र, प्रेक्षक मित्र, आपल्या या व्हिडिओच्या टायटलवरूनच तुम्हाला समजलं असेल की या व्हिडिओमध्ये काय आपलं असणार आहे. तर महाराष्ट्रामध्ये शिक्षक होण्यासाठी काय आवश्यक आहे, शिक्षक कसं होता येईल आणि शिक्षक झाल्यानंतर आपल्याला कोणकोणत्या गोष्टींची काळजी घ्यावी लागते, काय जबाबदारी असतात, हे सर्व आपण या व्हिडिओमध्ये डिस्कस करूयात. तसेच जे शिक्षणाच्या शिक्षणाच्या ज्या पद्धती आहेत आता पूर्वापार चालत आलेल्या, त्याच्यामध्ये आपल्याला प्राथमिक, माध्यमिक, उच्च माध्यमिक या सर्व वर्गांसाठी शिक्षक होण्यासाठी आपल्याला काय शैक्षणिक पात्रता आवश्यक आहे, व्यावसायिक पात्रता काय आवश्यक आहे का, हे सर्व आपल्याला व्हिडिओमध्ये पाहायचं आहे. जसं आपण पाहतो महाराष्ट्रामध्ये किंवा आपल्या पूर्ण भारतामध्ये आय टीचं जर वारं सुरू झालं, आय टीला स्कोप आहे असं सर्व भारतामध्ये महाराष्ट्रामध्ये जेव्हा बोललं जातं तेव्हा सर्व जे तरुण आहेत, विद्यार्थी आहेत, त्यांचं लक्ष फक्त इंजिनिअरिंगच्या ॲडमिशनवरती फोकस होतं. कोरोना आला, सर्वांचं फोकस फार्मसी आणि मेडिकल क्षेत्राकडे गेलं. तसेच मागील काही दोन चार वर्षामध्ये ॲग्रीसाठी होतं आणि जेव्हापासून शिक्षक भरती झालेली आहे दोन हजार बावीसच्या परीक्षेवरून सर्वच तरुणांना असं वाटतंय की नक्की महाराष्ट्रामध्ये शिक्षक व्हायला काय लागतंय, तर हेच आपण या व्हिडिओमध्ये पाहूयात. तर सर्वात पहिल्यांदा जेव्हा एखादी शासकीय माहिती देत असताना त्याच्या मागे काहीतरी आपल्याकडे पुरावा असणं आवश्यक असतं. तसेच शिक्षक भरती होत असताना देखील आपल्याकडे जे जी आर आहेत मागील वर्षींचे काही शासनाने दिलेले असतील तर ते तुमच्याकडे असले पाहिजेत की जेणेकरून तुम्हाला ठोसपणे हे म्हणता येईल की या इतके इतक्या वर्गाला इतकी तुम्हाला शैक्षणिक पात्रता आवश्यक असते. तर प्राथमिक, उच्च माध्यमिक, माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय, कनिष्ठ महाविद्यालय याच्यामध्ये शिक्षक जेव्हा भरती करतात किंवा त्यांची निश्चितता करण्यात येते त्यावेळेला त्यांची शैक्षणिक आणि व्यावसायिक अर्हता ही जी आहे ती विचारात घेतली जाते. आता हेच आपण पाहूयात की जो शासन निर्णय आहे दोन हजार एकोणीसचा की ज्याच्यामध्ये पुढे प्रत्येक जी आरमध्ये काही बदल असतील तर ते बदल केले जातात. अशा प्रकारे सर्व जी आर शैक्षणिक पात्रतेसंबंधित आपल्याकडे आहेत. तर याच्यामध्ये पहिल्यांदा आपण इतरत्र विषय न भटकू देता पहिली ते पाचवी म्हणजेच प्राथमिक शिक्षकासाठी काय आवश्यक आहे हे पहिला बघायचं आहे. आणि तुम्ही जर याच्यामध्ये बसत असाल तर हे तुम्ही एकदम चाणाक्षपणे किंवा लक्षपूर्वक हे ऐका. तर शैक्षणिक व्यावसायिक अर्हतामध्ये जे पहिली ते पाचवीचे जे शिक्षक असतील त्यांच्यासाठी जे शिक्षक पात्रता परीक्षा आहे की ज्याला टी ई टी म्हटलं जातं, ती टी ई टी उत्तीर्ण असणं आवश्यक असतं या शिक्षक होण्यासाठी. त्याचप्रमाणे जेव्हा सी टेट घेतली जाते ती सुद्धा त्यांना पास होणं आवश्यक असतं. आता पहा, परंतु जी शैक्षणिक पात्रता आहे ती देखील आपण पाहून घेऊया एकदा, म्हणजेच तुम्हाला याच्यामध्ये कन्फर्मेशन होईल की पाचवीपर्यंत नक्की काय लागतंय. असं हे कोणाचं म्हणणं असतं की बी ए चालतं, बी एस सी चालतं, अशा प्रकारे. चल तर पहिली ते पाचवी या वर्गासाठी आता विषय कोणताही असू द्यात, त्यांच्यासाठी ही जी शैक्षणिक पात्रता आणि व्यावसायिक अर्हता जी आहे ती सर्वांना एकच असणार आहे. कारण पहिली ते पाचवीमध्ये असे काही विषय, असे स्पेशल विषय असे काही नसतात. <clears throat> तर याच्यामध्ये मान्यता प्राप्त मंडळाची किमान पन्नास टक्के गुणांसह उच्च माध्यमिक किंवा समकक्ष परीक्षा उत्तीर्ण असणं आवश्यक आहे आणि मान्यता प्राप्त संस्थेची दोन वर्षाची प्राथमिक शिक्षणशास्त्र पदविका परीक्षा उत्तीर्ण, त्यास कोणतेही नाव असो, म्हणजेच बारावी पास पन्नास गुणांनी आणि त्याचप्रमाणे तुम्ही डी एड केला असेल डिप्लोमा तर तुम्ही पहिली ते पाचवीला शिकवण्यासाठी पात्र झालात. आता हे जर तुमच्याकडे नसेल तर दुसरं देखील पर्याय आहेत पहा. मान्यता प्राप्त मंडळाची किमान पन्नास टक्के गुणांसह उच्च माध्यमिक किंवा समकक्ष परीक्षा उत्तीर्ण. आता याला किंवा आहेत, बारावी पास किंवा चार वर्षाची प्राथमिक शिक्षणातील बी ई एड ही परीक्षा उत्तीर्ण. तुम्ही पन्नास गुणांसह बारावी पास व्हा किंवा चार वर्षाचं बी ई एड करा. म्हणजे पहिला ऑप्शन जो होता बारावी डी एड, त्याचप्रमाणे दुसरा ऑप्शन आहे बारावी आणि बी ई एड, हे सुद्धा तुम्हाला चालू शकतं. किंवा मान्यता प्राप्त मंडळाची पन्नास टक्के गुणांसह उच्च माध्यमिक परीक्षा उत्तीर्ण आणि दोन वर्षाची प्राथमिक शिक्षणशास्त्र पदविका परीक्षा विशेष शिक्षण यांच्यामधून राष्ट्रीय अध्यापक शिक्षण परिषद मान्यताप्राप्त संस्थेतून उत्तीर्ण. म्हणजेच पन्नास टक्के गुणांसह बारावी पास व्हा आणि दोन वर्षाची पदविका उत्तीर्ण व्हा, ती विशेष शिक्षण सुद्धा असेल तरी चालू शकेल. हे तुम्हाला तीन ऑप्शन झाले. आता चौथा जो ऑप्शन आहे, राष्ट्रीय शिक्षण परिषदेच्या दोन हजार दोनच्या तरतुदीनुसार मान्यताप्राप्त मंडळाची किमान पंचेचाळीस टक्के गुणांसह उच्च माध्यमिक परीक्षा उत्तीर्ण आणि मान्यताप्राप्त संस्थेची प्राथमिक शिक्षणशास्त्र दोन वर्षाची जी पदविका आहे ती उत्तीर्ण असल्यास ते देखील पात्र आहेत. म्हणजेच डी टी एड, बारावी आणि डी टी एड. तसेच या जी आरमध्ये उल्लेख केलेला आहे मान्यताप्राप्त विद्यापीठाची पदवी परीक्षा पन्नास टक्के गुणांसह आणि राष्ट्रीय अध्यापन शिक्षण परिषद मान्यताप्राप्त संस्थेतून बी एड परीक्षा उत्तीर्ण. आता पुढे जाऊन हा जो बी एड करणाऱ्यांना त्यांना होणार नाही, अशा प्रकारचे जी आर कुठेतरी असेल अशी चर्चा होती, मात्र असेल तर तो नक्कीच त्या दिनांकासहित कमेंट करा. तर पहिली ते पाचवीसाठी अशा प्रकारच्या अर्हता आहेत, म्हणजे त्याला डी एड महत्त्वाचं असतं. त्यामुळं तुम्हाला कोणी जर सांगितलं असेल की हे नाही ते लागेल, विश्वास ठेवू नका. चला, आता हे झालं पहिली ते पाचवी. आता सहावी ते आठवीकडे वळूयात. आता सहावी ते आठवीसाठी शैक्षणिक व व्यावसायिक जी अर्हता आहे ती अर्हता आपल्याला पाहायला मिळते. आता याच्यामध्ये विषय आता तुम्हाला स्पेशल विषय विषय असणार आहेत आणि त्याच्यामध्ये जी अर्हता आहे ती अर्हता देखील आपण पाहू. तर यामध्ये इंग्रजी, मराठी, इंग्रजी, उर्दू, कन्नड, सिंधी, तेलुगू, गुजराती, तमिळ, मल्याळम, बंगाली, पंजाबी, संस्कृत हे जर विषय असतील तर तुमच्याकडे आता यामध्ये संस्कृतसाठी स्पेशल संस्कृतची पदवी आवश्यक असते बरं का. तर हे जे विषय जे आहेत, ज्या भाषा आहेत त्यांच्यासाठी मान्यताप्राप्त विद्यापीठाची संबंधित विषयातील पदवी परीक्षा, म्हणजेच इंग्रजी जर तुम्हाला पाहिजे असेल तर बी ए इन इंग्लिश आवश्यक असणार आहे आणि दोन वर्षाची प्राथमिक शिक्षणशास्त्र पदविका परीक्षा की ज्याला कोणतेही नाव असू द्यात आणि किंवा बी एड. तर तुम्हाला सहावी ते आठवीला शिकवायचं असेल तर तुम्हाला बी ए किंवा बी एस सी आवश्यक आहे त्या विषयातील. त्याचप्रमाणे तुम्हाला डी एडसुद्धा चालेल किंवा बी एडसुद्धा चालेल, काही अडचण नाही. त्याचप्रमाणे बी ए एड किंवा B S C B Ed हे कॉम्बो किंवा कंबाईन जे कोर्सेस आत्ता चालू झालेले आहेत ते सुद्धा तुम्हाला चालू शकतील सहावी ते आठवीच्या भाषा विषयाच्या शिक्षकसाठी. परंतु तुमचं जे पदवी जी आहे ती तुमची त्या संबंधित विषयातील आवश्यक आहे. आता हे झाले पर्शियन किंवा सर्व ज्या भाषा आहेत त्यांच्यासाठी. पुढे आपण जे विषय आहेत त्या विषयांमधील गणित, त्याचप्रमाणे विज्ञान, इतिहास, भूगोल यांच्यासाठी प्रामुख्याने पाहू. तर गणितसाठी बघा, मान्यताप्राप्त विद्यापीठाची गणित किंवा संख्याशास्त्र विषयातील पदवी परीक्षा, मॅथ्स किंवा स्टॅटिस्टिक्स स्टॅटिस्टिक्स हे तुम्हाला चालतील, किंवा सामान्य पदवी परीक्षा, आता सामान्य देखील याच्यामध्ये शब्द दिलेला आहे, आणि पन्नास टक्के गुणांसह. त्याचप्रमाणे तुम्हाला आवश्यक आहे पदविका परीक्षा किंवा पदवी म्हणजे डी एड किंवा बी एड असं याच्या जी आरमध्ये दिलेलं आहे.
म्हणजेच गणितसाठी तुम्हाला मॅथमॅटिक्स असू द्यात किंवा सामान्य पदवी परीक्षा देखील असेल तरी देखील चालेल, फक्त पन्नास टक्के तुम्हाला त्यामध्ये पर्सेंटेज पाहिजे. आता विज्ञानसाठी काय आहे बघा, मान्यताप्राप्त विद्यापीठाची भौतिकशास्त्र, रसायनशास्त्र, वनस्पतीशास्त्र, प्राणीशास्त्र, जीवशास्त्र याच्यामधून पदवी परीक्षा. आता पुढे जाऊन शासनाने या हा जो जी आर आहे त्या जी आरमध्ये आपल्याला बदल केलेला पाहायला मिळतो की ज्या बदलामध्ये जे विज्ञान आहे त्या विज्ञानमध्ये विज्ञान जेव्हा शिकवत असताना त्याच्यामध्ये सूक्ष्मजीवशास्त्र, जैवतंत्रज्ञान तसेच जीवरसायनशास्त्र, कृषीशास्त्र यांचा देखील समावेश केला आहे. म्हणजे हे देखील पदवीधारक जे आहेत ते सहावी ते आठवी विज्ञान शिकवण्यासाठी पात्र असणार आहेत आणि सहावी ते आठवी गणित शिकवण्यासाठी तुम्हाला गणित किंवा संख्याशास्त्र विषयातील पदवी आवश्यक होती. त्याच्याऐवजी गणित चालेल, संख्याशास्त्र देखील चालेल, इलेक्ट्रॉनिक्स जर तुमच्याकडे पदवी असेल, कॉम्प्युटर सायन्स जर असेल, माहिती तंत्रज्ञान जरी असेल तरी देखील ते चालू शकणार होतं. चला, आणि याच्यामध्ये पुढचं जे आहे इतिहास, भूगोल आणि सामाजिक शास्त्र. आता इतिहास, भूगोल, सामाजिक शास्त्रासाठी मान्यताप्राप्त विद्यापीठाचं इतिहास, भूगोल, अर्थशास्त्र, राज्यशास्त्र, समाजशास्त्र या विषयातील पदवी परीक्षा प्लस पदविका किंवा पदवी, बी एड किंवा डी एड हे दोन्ही आहे. आता याच्यामध्ये सुद्धा सुधारणा होते. आता या ठिकाणी आपण आता जे विषय ऐकलो त्याच्या विषयांशिवाय आपल्याला अर्थशास्त्र, राज्यशास्त्र, समाजशास्त्र, लोकप्रशासन या पदवीधारकांना देखील संधी मिळेल. आता हे सर्व झालं आपलं सहावी ते आठवीसाठी. आता पुढचा जो विषय आहे आता पुढचा जो विषय आहे तो आहे नववी आणि दहावीसाठीचा. आता नववी आणि दहावीसाठी तुम्हाला आवश्यक काय आहे? सर्व तुमची जर भाषा विषय असेल तर त्या विषयातील पदवी आणि बी एड लक्षात ठेवा. आता तुम्हाला डी एड जर तुम्ही असाल तर तुम्हाला नववी दहावीला तुम्हाला शिकवता येणार नाही. नववी दहावीसाठी पदवी आणि बी एड आवश्यक आहे. कोणती भाषा असू देत त्या भाषेसाठीची पदवी आणि बी एड. गणित जर असेल गणित जर असेल तुम्हाला तर गणित आणि संख्याशास्त्र विषयातील पदवी आणि बी एड आवश्यक आहे. त्याचप्रमाणे जर गणितच्या ऐवजी तुमच्याकडे संख्याशास्त्र, इलेक्ट्रॉनिक्स, कम्प्युटर सायन्स, माहिती तंत्रज्ञान या विषयांतील जरी पदवी असेल तरी तुम्ही पात्र आहात. त्यामुळे असं समजू नका की जे बी एस सी केलेले आहेत तेच पात्र आहेत. इंजिनिअरिंगवाले सुद्धा यासाठी पात्र आहेत, त्यांना देखील याच्यामध्ये संधी आहे. तसेच नववी दहावीचे आता आपण पाहू की जो सायन्सचे विषय आहेत, सायन्सच्या विषयांसाठी काय आवश्यक असणार आहे नववी आणि दहावीसाठी. आता जसं गणितप्रमाणे आपल्याला सायन्समधील जे पदवीधारक आहेत ते या ठिकाणी पात्र असतील, पन्नास टक्के गुणांसह असणं आवश्यक आहे आणि बी एड देखील आवश्यक आहे. आता फक्त सायन्सच असं नाही, परंतु सायन्स शिवाय त्यां ज्यांच्याकडे पर्यावरणशास्त्र, लाईफ सायन्स असेल, मायक्रोबायोलॉजी असेल, बायोटेक्नॉलॉजी असेल, बायोकेमिस्ट्री असेल, ॲग्रिकल्चर असेल, बी एस सी ॲग्रीवाले जर असतील तर त्यांना देखील नववी आणि दहावीमधील जे विज्ञान विषय आहे तो विषय शिकवता येतो. अशा प्रकारे या ठिकाणी मुभा आहे. तसेच नववी आणि दहावीचा जो इतिहास आणि जो भूगोल विषय आहे त्यासाठी जी पदवी आहे त्या विषयातील त्यांच्याशिवाय समाजशास्त्र, राज्यशास्त्र, अर्थशास्त्र, लोकप्रशासन या विषयांतील जर पदवी असेल तरी देखील तुम्ही पात्र आहात. त्याचप्रमाणे जर शारीरिक शिक्षण जर तुम्हाला शिक्षक व्हायचं असेल तर शारीरिक शिक्षण या ऐच्छिक विषयासह पदवी परीक्षा पास असणं आवश्यक आहे, पन्नास टक्के गुणांसह. त्याचप्रमाणे जे भारतीय विद्यापीठ आहेत, ऑलिम्पिक संघटना आहे यांच्यामार्फत जर तुमच्या कोणत्याही खेळामध्ये तुम्ही राष्ट्रीय असू देत किंवा राज्य असू देत किंवा आंतरविद्यापीठीय स्तरावरती जर तुम्ही सहभाग घेतलेला असेल तरी देखील तुम्ही शारीरिक शिक्षण या पदासाठी पात्र असणार आहे. हे आहे नववी आणि दहावीसाठी. आता याच्यानंतर आपण तसेच नववी दहावीला तीन वर्षात जे बी पी एड आहे, तीन वर्षात जे बी पी एड आहे ते सुद्धा तुमच्याकडे ती पदवी असेल तरी तुम्ही पा पात्र असतात. त्यासाठी राज्य आंतरराष्ट्रीय स्तरावरती खेळला तरच शारीरिक शिक्षण शिक्षक होता येतं असं नाही. बी पी एड जर असेल तीन वर्षाचं तरी देखील तुम्ही पात्र होऊ शकाल. तर महत्त्वाचा मुद्दा आणि कळीचा मुद्दा म्हणजे अकरावी बारावी उच्च माध्यमिक स्तरासाठी जेव्हा शिक्षकाची निवड केली जाते तेव्हा त्यांच्याकडे शैक्षणिक व व्यावसायिक अर्हता काय असली पाहिजे, कारण याच्यामध्ये व्यावसायिक विषय जे आहेत तसेच ऐच्छिक जे आहेत, ऑप्शनल जे आहेत त्या विषयांच्या संदर्भात खूप मोठ्या प्रमाणामध्ये शंका असतात. तर दहा अकरावी आणि बारावीसाठी जे परिशिष्ट ड आहे त्या परिशिष्ट ड नुसार ज्या अर्हता आहेत त्या अर्हता देखील आपण पाहूयात. पण अकरावी आणि बारावीसाठी आपल्याला आवश्यक काय आहे पहा, तर ज्या सर्व भाषा आहेत त्या भाषांसाठी पदव्युत्तर पदवी म्हणजे तुम्ही एम ए केलं असलं पाहिजे. जर इंग्रजी, मराठी, फ्रेंच, कन्नड, उर्दू, गुजराती, संस्कृत, जर्मन, चिनी, रशियन ह्या सर्व ज्या भाषा जर शिकवण्याचं तुम्हाला जर का शिक्षक व्हायचं असेल तर त्या विषयामध्ये तुमच्याकडे पदव्युत्तर पदवी पाहिजे, म्हणजेच मास्टर पाहिजे, एम एची डिग्री पाहिजे. तसेच राष्ट्रीय अध्यापक शिक्षण परिषद मान्यता प्राप्त संस्थेतून B Ed bachelor of education हे तुम्हाला करणं आवश्यक असतं.
किंवा संबंधित विद्यापीठाची पदव्युत्तर पदवी एम ए आणि चार वर्षाचं जे बी ए एड आहे हे देखील तुम्हाला चालू शकेल. हे झालं सर्व तुम्हाला ज्या विषय आहेत, भाषा विषय आहेत अकरावी आणि बारावीसाठी यांच्यासाठी. पुढे जाऊन महत्त्वाच्या ज्या गोष्टी घडतात ते जे ऑप्शनल विषय आहेत, जे ओव्हरलॅपिंग विषय आहेत अकरावी बारावीला, त्यांच्या बाबतीत सर्व ज्या आपल्या शंका असतात त्या देखील आपण दूर करूया. पहिल्यांदा पहिल्यांदा जो विषय आपला येत असतो तो विषय येतो गणित, मॅथमॅटिक्स. तर मॅथमॅटिक्ससाठी पहा शैक्षणिक अर्हता काय आवश्यक आहे, तर पहिल्यांदा मॅथमॅटिक्स किंवा स्टॅटिस्टिक्स यांच्यामधून तुम्हाला एम एस सी आवश्यक आहे प्लस बी एड. तसेच इतिहास, भूगोल, राज्यशास्त्र, अर्थशास्त्र, मानसशास्त्र, भूशास्त्र, समाजशास्त्र आणि संरक्षणशास्त्र, आता यांच्यातील सर्व जे विषय आहेत ते सेपरेट सेपरेट घ्या. तर या प्रत्येक विषयामधील जे एम ए आहे, master of art plus B Ed. आता तुम्ही असं विचाराल की जे चार वर्षाचं जे कंबाईन जे B S C B Ed आहे किंवा बी ए बी एड आहे ते असेल तर कसं, तर याच्यामध्ये तुमच्याकडे चार वर्षाची बी ए बी एड जर असेल ते देखील चालेल, पण तुमच्याकडे नंतर एम ए असणं आवश्यक आहे. त्यानंतर तर्कशास्त्र, वस्त्रशास्त्र सर्वच ठिकाणी आहेत हे विषय असं नाही. फिजिक्स, फिजिक्ससाठी काय आहे पाहू, तर फिजिक्ससाठी एम एस सी आवश्यक आहे, परंतु खूप साऱ्या उमेदवार किंवा शिक्षकांना माहिती नसतं आपलं फिजिक्समध्ये जे आपलं ब्रांच जे आहे त्यामध्ये फिजिक्स असू द्यात, इलेक्ट्रॉनिक्स असू द्यात, ॲप्लाइड फिजिक्स असू द्यात, न्यूक्लिअर फिजिक्स असू द्यात, हे सर्व चालू शकतील. त्याचप्रमाणे तुम्हाला आवश्यक आहे बी एड. त्याचप्रमाणे केमिस्ट्रीसाठी, केमिस्ट्रीमध्ये तुम्हाला ऑर्गॅनिक असू द्या किंवा इनऑर्गॅनिक केमिस्ट्री असू द्या, त्याचप्रमाणे फिजिकल केमिस्ट्री असू द्या किंवा बायो केमिस्ट्री असू द्या किंवा ॲनालिटिकल केमिस्ट्री, याचे जे तुम्हाला एम एस सी आवश्यक आहे आणि बी एड आवश्यक आहे. तसेच बायोलॉजी सब्जेक्ट जर शिकवत असाल तर तुमच्याकडे आवश्यक आहे botany, zoo, environmental science, life science, bioscience, microbiology, molecular biology, plant physiology, biotechnology, agriculture and pest management, आणि जेनेटिक्स या विषयातील पदव्युत्तर पदवी ही पास असणं आवश्यक आहे. आता याच्यामध्ये हे जे सर्व विषय आहेत ते एम एस सीचे विषय आहेत. त्याचप्रमाणे पन्नास टक्के पन्नास टक्के गुणांसह एम एस सी आणि तुम्हाला आवश्यक असतं ते बी एड हे देखील आवश्यक आहे. तसेच ॲनिमल सायन्स आणि टेक्नॉलॉजी यासाठी त्याची एम एस सी असेल वेटरनरी सायन्सची आणि बी एड. जर तुम्ही ॲग्रिकल्चर सायन्स अँड टेक्नॉलॉजी हा सर सब्जेक्ट शिकवत असाल तर तुमच्याकडे agriculture science, biotechnology, botany, life science, microbiology या कोणत्याही पदव्युत्तर पदवीमधील तुमच्याकडे जर शिक्षण झालं असेल तर तुम्ही हा विषय शिकवण्यासाठी पात्र आहात आणि तुमच्याकडे बी एडची सुद्धा पदवी आवश्यक असणार आहे. तसेच हे जे बाकीचे सब्जेक्ट्स आहेत, लाईफ सायन्स आहे, मायक्रोबायोलॉजी आहे, बॉटनी आहे, हे देखील हा विषय शिकवण्यासाठी पात्र असतील. त्याचप्रमाणे अन्नशास्त्र, तंत्रज्ञान, गृह व्यवस्थापन, इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजी म्हणजे I T, I टीसाठी तुम्हाला महत्त्वाचा विषय ऐकून घ्या. I T जर सब्जेक्ट तुमच्याकडे असेल तर विद्यापीठाचे computer science, computer application, information technology, computer management या विषयातील पदव्युत्तर पदवी आवश्यक आहे आणि पन्नास टक्के गुण असणं आवश्यक आहे. मात्र I T या विषयासाठी बी एड हे कंपल्सरी नाही. तसेच बुक किपिंग जे अकाउंटन्सीचे विषय आहेत त्यांना एम कॉम एम कॉम जे आहे वाणिज्य शाखेची पदव्युत्तर पदवी आणि बी एड हे त्यांना कंपल्सरी आहे. फक्त आय टीसाठी असं आहे की त्यांना बी एड आवश्यक नाही असं या ठिकाणी दिलेलं आहे. पण त्यांना जे परीक्षा आहेत, स्पर्धा परीक्षा आहेत, ज्या टी ई टी आहेत, सी टी ई टी आहेत, त्याचप्रमाणे त्या पात्र झाल्यानंतर ज्या टेट आहेत ती देखील द्यावी लागणारच आहे. तसेच सेल्फ जी प्रॅक्टिसेस आहेत, सहकार जो विषय आहे, जो चाइल्ड डेव्हलपमेंट आहे, या सर्वांसाठी त्या त्या विषयातील जी पदव्युत्तर पदवी आहे आणि प्लस बी एड हे आवश्यक आहे. एन्व्हायरमेंटल एज्युकेशन जर तुम्ही शिकवत असाल तर तुमच्याकडे पर्यावरणशास्त्र विषयातील पदव्युत्तर पदवी परीक्षा पास होणं आवश्यक आहे आणि बी एड देखील तुमच्याकडे असणं आवश्यक आहे. तसेच अकरावी बारावीसाठी जर तुम्ही आरोग्य व शारीरिक शिक्षण हा विषय शिकवत असाल, हेल्थ अँड फिजिकल एज्युकेशन, तर त्यासाठी तुमच्याकडे पन्नास गुणांसह पदवी परीक्षा उत्तीर्ण असणं आवश्यक आहे. त्याचप्रमाणे एम पी एड असणं आवश्यक असणार आहे. तर मित्रांनो, या व्हिडिओमधून आपण प्राथमिक, माध्यमिक, उच्च माध्यमिक या सर्व शिक्षक होण्यासाठी ज्या शैक्षणिक अर्हता आहेत, त्याचप्रमाणे व्यावसायिक अर्हता आहेत, यांचा आपण तुम्हाला माहिती दिलेली आहे. तर याविषयी नक्की तुम्हाला काही अडचण किंवा काही शंका असेल, शिक्षक होण्यासाठी ज्या तुमच्या मनामध्ये ज्या शंका आहेत त्या असतील तर नक्की कमेंट करा. पुढील व्हिडिओमध्ये नक्कीच त्या प्रश्नांवरती उत्तर आपण देऊ.